लाडक्या बहिणींनो, आजचा आहे महत्त्वाचा व्हिडिओ. नऊ डिसेंबरची सर्वात मोठी अपडेट मी तुम्हाला सांगणार आहे. आज सोमवार आहे, सर्व बँका चालू देखील आहे, त्यामुळे हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. अधिवेशनामध्ये काल काही निर्णय घेण्यात आलेले आहेत, त्यातमध्ये लाडकी बहीण योजना संदर्भात महत्त्वाचा निर्णय आहे. एकवीसशे रुपये आणि पाच जिल्ह्यांमध्ये येणार आहेत का? या योजनेतून अनेक महिला वगळण्यात आलेल्या आहेत. लक्षात घ्या, अनेक महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाहीये आणि शिवाय पाच जिल्ह्यांमध्ये पैशांची वाटप सुद्धा सुरू झालेली आहे. तर या योजनेबद्दल आजची जी काही अपडेट आहे संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि सर्व लाडक्या बहिणींनी माझी विनंती आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आजचा तुमच्यासाठी खास घेऊन आलो आहे. तर या ठिकाणी पाहून घेऊ शकतात मुख्यमंत्र्यांनी काय काय घोषणा केलेल्या आहेत ते. काल झालेल्या अधिवेशनामध्ये लाडकी बहीण योजनाविषयी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे, कारण लाडकी बहीण योजना ही संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये चर्चेची योजना ठरलेली आहे. कारण या योजनेच्या माध्यमातून लाखो कुटुंबांना फायदा झालेले आहेत, म्हणून ही योजनाची चर्चा ही सतत होत असते. त्याच्यानंतर पुढचा पॉइंट बघा, काय म्हटले मुख्यमंत्री साहेबांनी, महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्य आता निवडून दिले होते विधानसभेमध्ये आणि त्या आमदार आलेल्या आमदारांचे काल शपथविधी पार पडलेला आहे. पैकी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी फक्त काल दोनशे आमदारांनी शपथ घेतलेली आहे. आठ आमदार गैरहजर होते, त्यांचं वेगवेगळं कारण होतं. चला पुढचं महत्वाचा पॉइंट बघूया काय दिले आपल्याला ते. तर या ठिकाणी बघू शकतात हे तिघ जण आहेत, हे आपले महाराष्ट्राचे आता मुख्यमंत्री झालेत, हे आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि पवार साहेब उपमुख्यमंत्री. आता तिघांनी मिळून बघा आनंदात दिसतायत ना सगळे लोक. हा, आता निवडून आल्यावरती आनंदातच असणार. चला लाडक्या बहिणींसाठी काय आनंदाची बातमी आहे ती पण बघूया. या ठिकाणी आपण बघू शकतो शिंदे साहेब आहेत, परत देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री साहेब आहेत आणि बाकीचे इतर सदस्य देखील कालचे जवळपास जे अधिवेशन झालं त्या ठिकाणचे फोटो आहेत. ठीक आहे, आता पुढचं जे महत्वाची तिरंगी लढत झाली या वर्षामध्ये, या अधिवेशनामध्ये, या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, यामध्ये तीन ह्यांचं एक प्रमुख पक्ष होता, महाविकास आघाडी आणि हे महायुती सरकार, दोघांमध्ये कडक एकदम जबरदस्त लढत झाली, पण भरपूर मोठ्या पॉइंटच्या फरकाने हे जिंकून आलेले आहेत, दोनशे बत्तीस पेक्षा जास्त सदस्य निवडून. चला आता जे काही आपल्या लाडकी बहीण योजना संदर्भात महत्वाची माहिती आहे ती बघूया. मुख्यमंत्री साहेबांनी काय सांगितलं आहे की लाडकी बहीण योजना संदर्भात पैसे वाटप करण्याचे आदेश आता खुद्द मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. म्हणजे लाडकी बहीण योजनांना, लाडक्या बहिणींना पैसे वाटप करण्याचे आदेश स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिलेले आहेत. पुढच्या पॉइंट मध्ये बघा काय दिलंय ते, परंतु काही महिलांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे, त्याचे कारण समोर आले आहेत. बघा, काही महिलांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे, त्याचे कारण समोर आलेले आहेत. मी तुम्हाला बोललो की काही महिलांना या योजनेमधून बाहेर काढणार आहेत, त्या संदर्भात देखील आपण आता माहिती घेणार आहोत. ठीक आहे, चला आता पुढचा पॉइंट काय आहे ते बघूया. मी तुम्हाला संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ओके, काय म्हटलंय, ही योजना गोरगरीब कुटुंबातील व्यक्तींसाठी आहे, परंतु या योजनेचा फायदा अनेक मोठे व्यक्ती सुद्धा घेत आहेत. आता ही जी योजना आहे ही योजना गोरगरीब कुटुंबातील आहे व्यक्तींसाठी आहे, खरी गोष्ट आहे, पण या योजनेचा अनेक लोकांनी फायदा घेतलेला आहे. का घेतलेला आहे तुम्हाला माहिती आहे का? एक आपला इकडचा प्रकरण आहे बदलापूरचा. बदलापूरच्या एका व्यक्तीने पंधरा फॉर्म लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत भरले होते वेगवेगळ्या नावाने, एकाच व्यक्तीने. त्या व्यक्तीला पकडण्यात आलेला आहे. असंच काहीतरी झालेलं असावं असा अंदाज आहे, त्यामुळे सर्व काही चेक केलं जाणार आहे. ठीक आहे, सर्व काही चेक केलं जाणार आहे आणि त्याच्यानंतर लाडक्या बहिणी योजनेच्या माध्यमातून एकवीसशे रुपये दिले जातील. तर बघा, त्यासाठी महिलांची व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे आणि आव्हानात्मक आहे. म्हणजे ज्या महिलांचा गैरफायदा घेतलेला आहे किंवा ज्या महिला आतापर्यंत याचा फायदा घेत आहेत त्यांचं व्हेरिफिकेशन आता करणं काय झालेलं आहे, गरजेचं झालेलं आहे. आणि त्यामुळे एक आव्हानात्मक सरकार समोर आव्हान देखील आहे. लाडकी बहिणी बहिणींना सध्या तरी एकवीसशे रुपये काय म्हटलेलं बघा, लाडक्या बहिणींना सध्या तरी एकवीसशे रुपये प्रति महिना मिळणार आहेत. बघा या ठिकाणी बघू शकतो आपण, एकवीसशे रुपये मिळणार आहेत लाडक्या बहिणींना आणि ते आम्ही देणार आहोत. म्हणजे मुख्यमंत्री साहेबांनी काय म्हटलेलं आहे की योजना बंद होणार नाही, या योजनेच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार आहेत. चला पुढच्या पॉइंट मध्ये काय म्हटलेलं आहे ते पण बघून घेऊयात आपण. तर बघा या ठिकाणी काय म्हटलंय त्यांनी, तर त्या महत्वाच्या कोणत्या अटी आहेत चला जाणून घेऊया, काळजीपूर्वक पहा.
लक्षात घ्या, त्या ज्या महत्त्वाच्या अटी कोणकोणत्या आहेत ते काळजीपूर्वक बघा आणि समजून घ्यायचं आहे. तर त्या अटी कोणकोणत्या आहेत तुम्हाला मी आज सांगणार आहे. लक्षात घ्या, महत्त्वाच्या काही अटी आपल्याला दिलेल्या आहेत त्यांनी. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची अट आहे तुमची पहिली अट, तुमचा जो राष्ट्रीय वार्षिक उत्पन्न आहे तो अडीच लाखापेक्षा कमी पाहिजे. काय पाहिजे? अडीच लाखापेक्षा कमी पाहिजे. चला महत्त्वाच्या अटी बघून घेऊया. त्यांची पहिली महत्त्वाची अटी कोणकोणत्या आहेत बघून घ्या. चला, पहिली अट आहे महिलांचं राष्ट्र वार्षिक उत्पन्न अडीच लाखाच्या आत पाहिजे. जर तुमचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असणार तर तुम्हाला या योजनेचा फायदा बिलकुल मिळणार नाही, ही गोष्ट क्लिअर आहे. दुसरी महत्त्वाची अट आहे त्यांची, काय असला पाहिजे? तुमचा घरातला व्यक्ती एकही सरकारी नोकरीमध्ये नाही पाहिजे, सरकारी नोकरीमध्ये नाही पाहिजे, कारण ही योजना गरीब कुटुंबातील महिलांसाठी आहे. हा, ही योजना काय आहे? गरीब कुटुंबातील महिलांसाठी आहे, पण या योजनेचा फायदा सरकारी नोकरीवाले सुद्धा घेत आहेत. म्हणजे हे सुद्धा चेक केलं जाईल की त्या कुटुंबातील जी महिला या योजनेचा फायदा घेत आहे त्या महिलामध्ये सरकारी नोकरीला कोणी आहे का. त्याच्यानंतर तिसरी महत्त्वाची अट आहे त्यांची, तिसरी महत्त्वाची अट आहे त्यांची की एका कुटुंबामध्ये फक्त दोन महिला या योजनेचा फायदा घेऊ शकतात, जास्त महिला घेऊ शकत नाही. फक्त दोनच महिला या योजनेचा फायदा घेऊ शकतात, जास्त घेऊ शकत नाही. दोन पेक्षा जास्त असेल तर त्या योजनांचा त्यांना फायदा मिळणार नाहीये. आता चौथी महत्त्वाची प्रमुख अट आहे त्यांची, तिची चौथी महत्त्वाची अट आहे पंधराशे रुपये पेक्षा जास्त, पंधराशे रुपये पेक्षा जास्त अशी कोणतीही सरकारी योजनेचा फायदा त्या व्यक्तींनी घेतला नाही पाहिजे. जर त्याने कुठल्याही सरकारी योजनेचा फायदा घेत असेल, त्याची अमाऊंट डायरेक्ट पंधराशे रुपये पेक्षा जास्त असेल तर त्या व्यक्तीला या योजनेचा फायदा होणार नाही. चला आता महत्वाचा हे बघितलं आपण की या त्रुटीमध्ये जर तुम्ही बसत असाल ना तर तुम्हाला काय अडचण नाहीये, तुमचे पैसे राहणार, तुमचे पैसे येत राहणार. ठीक आहे, फक्त ज्यांचं या अटीमध्ये बसत नाही त्यांचाच प्रॉब्लेम आहे ना, मग बाकीचे तुम्ही टेन्शन घेण्यासारखं नाहीये. चला पुढे बघूया. आता लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये प्रति महिना हे तर येणार आहेत. हे आजपासून पाच जिल्ह्यांमध्ये चालू झालेलं आहे, तुम्ही व्हिडिओला टायटल मध्ये बघितलं. परंतु पाच जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू करणार आहेत, परंतु अजून जिल्हे डिसाईड नाही झाले आहे. तर ते जिल्हे असणार आहे छोटे जिल्हे असणार आहे, कोणते जिथं लोकसंख्या कमी आहे असे जिल्हे असणार आहे. याचा अर्थ आपण गडचिरोली पण पाहू शकतो, गडचिरोली या ठिकाणी सुरुवात होऊ शकते सर्वात आधी, कारण लोकसंख्या कमी आहे. त्याच्यानंतर आपण इकडे जर बघितलं तर सिंधुदुर्ग आहे, या ठिकाणी सुद्धा लोकसंख्या कमी आहे, या ठिकाणी सुद्धा बघू शकतो. त्याच्यानंतर सोलापूर आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर आपण जर जिल्हे बघितलं, एकंदरीत नंदुरबार आहे, भंडारा आहे, म्हणजे असे जिल्हे आहेत जे छोटे छोटे जिल्हे आहेत त्या ठिकाणी पैसे वाटप होऊ शकतात एकवीसशे रुपये. आता बघा, लाडक्या बहिणींना ज्यांना साडेचार हजार रुपये फक्त आलेले आहेत अशा महिलांना तीन हजार रुपये शिल्लक राहिलेले आणि एकवीसशे रुपये असे टोटल मिळून जवळपास पाच हजार शंभर रुपये अकाउंटला येतील, काळजी करू नका. पाच हजार शंभर रुपये अकाउंटला येतील, काळजी करू नका, लय टेन्शन घेऊ नका. या महिलांना देखील पैसे मिळणारच आहे. ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया मिळालेला मिळालेला नाही अशा महिलांना साडेसात हजार रुपये प्लस एकवीसशे रुपये असे जवळपास नऊ हजार सहाशे रुपये मिळतील, लक्षात घ्या. या योजनेबरोबरच आणि जे महत्वाची योजना आहे दुसरी, तीन गॅस सिलेंडर यांची जी काही अमाऊंट आहे ती आहे अडीच हजार रुपये आणि ही अमाऊंट नऊ हजार सहाशे रुपये असे जवळपास जवळपास आपण जर बघितलं तर बारा हजार शंभर रुपये देखील महिलांच्या खात्यामध्ये एकदम येऊ शकतात. तर ही सर्वात मोठी अपडेट होती मित्रांनो, कारण कोणाला पैसे मिळणार आहे, कोणाचं नाव वगळण्यात येणार आहे आणि आजपासून पैसे याला महिलांच्या खात्यामध्ये सुरुवात होणार आहे. जर काही तांत्रिक बाबी अडचणी आल्या नाहीत तर आजपासून शंभर टक्के जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होऊ शकतात. तर बघा, हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त आपल्या महिलांमध्ये शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.